हॅलो फ्रेंड, आज आपल्याला बनवायचं आहे अगदी साध्या सोप्या पद्धतीने मँगो मिल्कशेक. त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला एक आंबा. आंबा धुवून घ्यायचा आणि अशा प्रकारे कापून घ्यायचा. त्याचे स्लाइस करून घ्यायचे आहेत आणि त्याचा सगळा गर काढून घ्यायचा. आपण काप करून गर काढू शकतात, चिरा करून गर काढू शकतात, आपल्या सोयीनुसार जसा जमेल तसा सगळा गर काढू शकतात. येथे मी स्लाइस करून आंब्याचा संपूर्ण गर काढून घेतलेला आहे. आता हा गर आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून द्यायचा आहे. ज्युसरच्या भांड्यात टाकला तरी चालेल. त्याच्यामध्ये आता मस्त थंडगार असं एक छोटा कप दूध टाकायचं आहे. 1 टीस्पून साखर टाकायची आहे आणि एक वेळा फिरवून घ्यायचा. येथे एक वेळा फिरवून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये अजून एक छोटा कप थंडगार दूध टाकायचं आणि त्याला पुन्हा फिरवून घ्यायचा मिक्सीमधून आणि आपला मँगो मिल्कशेक आता पिण्यासाठी तयार आहे. आपण असा मस्त थंडगार मँगो मिल्कशेक पिऊ शकतो आणि जर आपल्याकडे आईस्क्रीम उपलब्ध असेल तर आईस्क्रीम टाकून जास्त थंडा करून खाऊ देखील शकतो आणि पिऊ देखील शकतो. तर उन्हाळ्याच्या दिवसात आंबे सगळीकडे उपलब्ध असतात, तर तुम्ही आंबे घेऊन हा मँगो मिल्कशेक तयार करू शकतात. लहान मुलांना दुपारच्या वेळेला, मोठ्या माणसांना, तुम्हाला सगळ्यांना बनवून देऊ शकतात. असा साधा सिंपल मँगो मिल्कशेक आपला लगेच तयार होतो आणि सगळेजण मस्तपैकी पिऊन एन्जॉय करू शकतात. तर तुम्ही तुमच्या मुलांना, घरातल्या सगळ्या व्यक्तींना हा मँगो मिल्कशेक तयार करून द्या आणि स्वतः देखील प्या. अगदी पौष्टिक, टेस्टी आणि सिंपल पद्धतीने मँगो मिल्कशेक आपण बनवलेला आहे. तर तुम्हाला रेसिपी जर थोडीफार हेल्पफुल वाटली असेल, आवडली असेल तर लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा, प्या, स्वस्थ रहा. Bye bye.